पक्षातर्फे मनपा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या घेण्यात आल्या मुलाखती. आगामी पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढविण्यास इच्छुक अर्ज दाखल केलेल्या सर्व प्रभागातील उमेदवारांच्या मुलाखती आज सोमवारी चंद्रपूर येथील दाताळा मार्गावरील जिजाऊ लॉन सभागृहात घेण्यात आल्या. या मुलाखतींचे आयोजन पक्षाच्या वतीने शिस्तबद्ध व नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत या मुलाखती घेणे चालू होते. या मुलाखती विधिमंडळ पक्षनेते तथा आमदार विजय वडेट्टीवार, खासदार प्रतिभा धानोरकर, चंद्रपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष संतोष लहामगे यांच्या उपस्थितीत घेण्यात आल्या.
प्रचंड रिस्पॉन्स आहे. जवळपास दोनशेच्या वर उमेदवारांनी पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि निकष तर पक्षाशी, पक्षाचा कार्यकर्ता आणि त्याबरोबरच त्यांनी थोडासा आम्हाला सामाजिक परिस्थिती आणि निवडून येणे निकष हा पहिले राहीलच, कारण आम्ही ज्या परिस्थितीतून काम करतो आहोत. पण मला असं वाटतं की यापेक्षा मेरिटवर निवडणूक उमेदवार लढ निवडणं आणि त्याची सामाजिक बांधिलकी समाजाप्रती किती आहे, त्याचा राजकीय अनुभव काय आहे आणि विशेष करून युवा लोकांना अधिकाधिक प्राधान्य दिलं पाहिजे की काँग्रेसच्या पुढच्या भविष्यातील पिढीला एक नव्या दिशेनं किंवा नवे पुढे नेण्यासाठी मला ते अत्यंत आमची महत्त्वाची भूमिका असणार आहे की नवं नेतृत्व उभं या, या महानगरपालिकेतून उभं झालं पाहिजे, नेतृत्व आलं पाहिजे पुढे. अशा प्रकारच्या तरुणांना सुद्धा अधिकाधिक संधी दिली पाहिजे, ही त्यामागची आमची भूमिका राहील.
हो. तुम.